मटार कचोरीची वेगळी अशी खासियत म्हणजे तिचा बाहेरून खुसखुशीतपणा, आतून मस्त तिखट आणि मसालेदार मटरचा स्वाद. ही सगळ्यांच्या आवडीची कचोरी मस्त मिरचीसोबत, चिंचेच्या चटणीसोबत किंवा ग्रीन चटणीसोबत काय लागते, क्या बात है. बाजारात सगळीकडे मटर म्हणजे वाटाणे दिसत होते, तर कचोरी खायची खूपच इच्छा झाली. पेन्सिल वाटाण्याची शेंग आणली, त्यात ते सर्व दाणे काढून आता वाटाण्याचे दाणे कढईमध्ये थोडं थोडं तेल घालून मी परतून घेते आहे. वाटाण्याचे दाणे वाफत आहे तोपर्यंत आता आपण कचोरीसाठी पीठ मळून घेऊया. त्याच्यासाठी मी दोन कप मैदा घेतलेला आहे इथे. आता ओवा घालते आहे. ओवा घालताना तुम्ही कधी पण हातावर चोळून घ्या, त्याचा स्वाद खूप छान येतो. त्यानंतर आता आपल्याला यात घालायचं आहे तेल. तेल घालून आपल्याला यात मोहन देऊन घ्यायचं आहे. मोहन कसं द्यायचं आहे तर ते आपल्याला व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं आहे आणि त्याची या प्रकारे मूठ वळली पाहिजे, म्हणजे मोहन आपलं व्यवस्थित दिलं गेलेलं आहे हे आपल्याला समजणार आहे. त्यानंतर आता आपण यात थोडं चवीनुसार मीठ घालूया. मीठ अगदी व्यव थोडंसं घालायचं आहे, कारण आपण ऑलरेडी भाजीमध्ये घालणार आहे. तर आता मीठ घालून झालेलं आहे. व्यवस्थित सर्व पीठ मिक्स करून घेऊया आपण. यानंतर आता आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला अगदी टाईट पण मळायचं नाही आहे आणि खूप सैल पण नाही झालं पाहिजे, कारण जास्त सैल झालं तर ते तेल पण जास्त पिल आणि शिवाय आपल्या कचोऱ्या देखील फुटू शकतात. तर कचोऱ्या बनवण्यासाठी आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ आता आपण पंधरा ते वीस मिनटं रेस्टला ठेवूया, तोपर्यंत वाटण बनवून घेऊया. आता वाटाणे देखील आपले बऱ्यापैकी वाफून झालेले आहे. हे वाटाणे आता एका भांड्यामध्ये मी साईडला काढते. तोपर्यंत आपण मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या इथे मी खूप साऱ्या घेतलेल्या आहे, कारण मिरच्या जर असल्या तरच चव छान लागते. आता बघू शकता आपले वाटाणे थंड झालेत, या प्रकारे मस्त वाफलेले आहे, म्हणजे हाताने फुटत आहे ते. आता तोपर्यंत आपल्या मिरच्या देखील भाजून झालेल्या आहेत. बघू शकता मिरच्यांचा सालांचा कलर चेंज झाला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला मिरच्या भाजायच्या आहे. आता या भाजलेल्या मिरच्या मी एका डिशमध्ये काढून घेते आणि आता आपण बाकीचं वाटण करून घेऊया. त्यासाठी अद्रक, लसूण आणि मिरची घालून आता आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे सगळं एकत्र. अगदी बारीक वाटायचं आहे. आता हे वाटून वाटून झालेलं आहे. आता यात आपण वाफवलेले जे मट वट वाटाण्याचे दाणे म्हणजे मटर ते दळून घ्यायचं आहे. थोडं जाड बारीक ठेवायचं आहे, जास्त बारीक पण नाही करायचे आणि वाटाणे अख्खे देखील राहायला नको, नाहीतर आपली कचोरी त्याच्याने फुटू शकते.
आता याला आपण फोडणी देऊया. त्याच्यासाठी मी कढईमध्ये जिरं मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी आता मस्त तडतडते आहे. आता यात आपण कढीपत्ता घालूया आणि कढीपत्ता देखील आता छान तडतडला आहे. त्यानंतर मी आता जे आपण वाटण बनवलं होतं मिक्सरमधून वाटाण्याचं, अद्रक लसूण पेस्टचं, ते वाटण घालून व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहे. आता यात चवीसाठी चटणी घातलेली आहे, गरम मसाला घातला आहे आणि आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडरमुळे आपल्या कचोरीला खूप छान टेस्ट येणार आहे, तर ती नक्कीच घाला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आता हे सर्व व्यवस्थित परतून घेऊया आपण. व्यवस्थित परतून घ्यायचे म्हणजे सर्व मसाले, मीठ सर्व वाटाण्याच्या सारणामध्ये छान मिक्स होईल. साईडला आपण आता गरम करायला तेल ठेवलेलं आहे. कचोरीच्या आतलं सारण तर तयार आहे, ते गार्निशिंग करून घेऊया कोथिंबीरने. कचोरीचं आणि समोस्यासोबत मिरची नसणार असं तर कधी होणारच नाही ना. मिरच्या मस्त मधून चिरून आता तळून घेतलेल्या आहे. तळलेल्या मिरच्या आता आपण एका डिशमध्ये काढून त्यावर मस्तपैकी मीठ भुरभुरूया. कचोरीचं सारण तर आता तयार आहे आणि जे आपण पीठ मळून ठेवलं होतं कचोरी बनवण्यासाठी ते देखील आता छान मुरलं आहे. जवळपास अर्धा तास होऊन गेलेला आहे. तर त्या पिठाच्या आता आपण छान अशा छोट्या पुऱ्या लाटून घेऊया आणि यात आपण कचोरीचं सारण भरूया. हे सारण अगदी मोदकासारखं घालायचं आहे आपल्याला, जितकं जास्त घालता येईल तेवढे जास्त घालायचं आहे. आणि आपण जे वरचं तोंड पॅक करणार आहे ते तोंड बोटाच्या चिमटीमध्ये दाबून दाबून आपल्याला पॅक करायचं आहे, म्हणजे तळताना त्याचं सारण बाहेर येणार नाही. आता आपण याची छोटी बोटाने असं दाबून दाबून पुरी लाटू पुरी पुरी बनवून घेऊया. आता बोटाने प्रेस करून झाल्यानंतर आपल्याला थोडं हलक्या हाताने लाटणं फिरवायचं आहे. यावर मैदा बिलकुल लावलेला नाही आहे मी, हवं असेल तर तुम्ही तेल लावू शकता. गरम तेलामध्ये आता कचोरी मस्त घातलेली आहे. तर आपल्याला अगदी मंद गॅसवर कचोरी तळल्यानंतर बघू शकता तुम्ही, कलर देखील खूप सुंदर आला आहे आणि अगदी तम्म फुगलेली आहे. तर ही मस्त गरमागरम कचोरी चिंचेच्या चटणीसोबत, झणझणीत मिरचीसोबत गरमागरम कचोरीचा आनंद घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.